आणि एकतरी अंगात कला असली पाहिजे. तुम्हाला सांगायला लागलो, पोराला कला शिकवा काहीतरी. निसतं शिकवितात तुम्ही लसावी मसावी, sine theta cos theta lambda. हे लॅमडा कुठं वापरायचा तेच कळत नाही मला. मला सांगा, आपण इतकं शिकलो, लसावी मसावी काढली, साइन थिटा कॉस थिटा, मी कुठेही गेलो केव्हा उपयोगाला येईल, कुठे येते उपयोगाला हे? शिकू नका म्हणत नाही मी, तुमच्या कामाचं शिक्षण. कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगितलं, लेकरांच्या कामाचं शिक्षण असलं पाहिजे. हा, कामाला येईल शिक्षण असलं पाहिजे. हे एक तरी अंगी, ऐका, एक तरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला. अरे आमच्या ओंकार महाराजांकडं गायनाची कला अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालं. काय पाहिजे? पैसा तर कोणी कमवलं गड्या हो, पैसा तर कुणाकडे बी आहे. पैसा कमी असं म्हणतात का? पंचवीस कोटी बँकेत असणारा माणूस गेला, पंचवीस लाखाचा मालक गेला, पंचवीस कोटीचा मालक गेला, अशी बातमी येईल का? आणि आम्ही गेल्या बातमी येणार का नाही? शिवचरित्रकार सुशेन महाराज नाईकवाडे यांचं दुःख. मी तुमचं नाव नाही घेणार आता. म्हणजे विनोद जिथं खोचट विनोद आहे मी स्वतःवर घेतो. ओंकार महाराजचं नाव झालं की नाही? ए, ए, इकडे पखवाजाचं नाव झालं की नाही? त्या कॅमेरेवाल्यांचं नाव झालं की नाही धूम मराठी म्हणून? हा, कीर्तनकार माझं नाव झालं की नाही? बोलू का एकदा? माणसानं नाव असं करावं, नाव घेतलं की काम झालं पाहिजे, आणि काम बी असं करावं की कामातून त्याचं नाव झालं पाहिजे. कोणी म्हणत नाही गाड्या कोणी. आणि दुसरी एक जाता जाताची विनंती करणार आहे तुम्हाला. चला माझ्याकडे वेळ कमी आहे, नऊ वाजले, दिलेली वेळ संपली आहे. चला जाता जाता फक्त पाच पाच मिनिट चालेल काय? पाच मिनिट चालेल काय? घेतो थोडं. लेट आहो, लेट ट्वेंटी ट्वेंटी खेळलो मी, एवढा फास्ट बोललो ना आज, मला माहिती होतं कमी वेळात जास्त रन काढायचे, ट्वेंटी ट्वेंटी. हा, जास्त बॅटिंग करायला वेळच नव्हता आता, आहे का नाही? इतकं ट्वेंटी ट्वेंटी खेळू, एवढं फास्ट बोललो तरी सुद्धा. हा, जाता जाता आणखी काय विनंती करणार आहे, पाच मिनिटं फक्त मला द्या. ताट बसाय सगळ्यांनी, ताट ताट ताट, त्या बघा त्या बघा त्या बघा त्या बघा त्या बघा, असं होतं मला का लाईटच जाते मी. पण किती प्रमाणे कमी लगेच विसरलं म्हणून सांगतो. हा, जाता जाता तर विनंती सांगतो आई तुम्हाला, आई गाव तुमचं तीर्थ आहे, मला हे बोलायचं होतं, तुमचं गाव तीर्थ आहे. कधीतरी कधीतरी सासून कधीतरी सासून सुनाची तोंड भरून स्तुती करा. हा, कधीतरी तोंड भरून स्तुती करा. काही स्वयंपाक करतेस ग, खरंच ना मला लेकीची आठवणच येत नाही तू असल्यामुळं. मनात दिला म्हणा, म्हणून तर बघा. पण तुमचा उलटा खेळ होतोय ना, इतकं मीठ टाकीत असतेत का ग? तुला अंदाजच नाही ना अजून. त्या बघा, कधीतरी सुनेन, ए कधीतरी सुनेन सासूला, आई मला तुमच्यामुळे माझ्या आईची आठवण येत नाही म्हणा. ए जरी मनातून नाही ना, वरवर का होईना म्हणा, शब्दात फार मोठी ताकद असते. कधीतरी बापानं पोराला माझं पोरग माझं नाव करणार गड्या असं म्हणा, असं म्हणा, पोराला बरं वाटतं. तुम्ही त्याला असं नका म्हणू, त्या बाजूच्या पोरीकडे बघणं शंभर पंच्याण्णव टक्के मार्क होते तिला, ते म्हणते तिच्याकडे बघत होतो म्हणून तर मला नाही ना पडले. कधी कधीतरी कधीतरी मुलाची स्तुती करा ना. काय म्हणतो बाप माहिती का? ऐका ना, विनोद सोडा, विनोदाच्या मुळाशी जे मर्म असतं ना ते खूप महत्वाचं असतं. भुईमुगाच्या मुळाशी शेंगा आहेत ना, ते शेंगा महत्वाच्या आहेत, वरला पाला महत्वाचा नाही, विनोद महत्वाचा नाही, त्याच्या मुळाशी काय ते महत्वाचं आहे. बापानं कधीतरी पोराची स्तुती करा ना. आमचं पोरग चांगलं म्हणा, काय हरकत आहे. आम्हाला अनुभव आहे ना, इथं आमच्याकडे येतात आता कधी कधी हे माझ्या प्रशिक्षण वर्गात भाषण क्लासमध्ये, आणि हे चांगले चांगले पुढारीचे पोरं येतात, ते पुढारी आणून घालतात तिथं, आणि ते काय म्हणते माहिती का पोरा देखत, ह्याला शिकवा जरा बोलायला, शिकतच नाही लय दलिंदर हे, त्या बघा हे लय नालायक आहे, ह्याला कळतच नाही. कोणाला म्हणतंय? पोराला. ते पोरग कदरले हो बापाला, हा बापाला कदरले, ते बापाला कदरल, तुमचं पोरग बापाला कदरल, बापाने असं वागूच नका ना. हा तुमचे मुलं तुम्हाला कदरतील असं वागूच नका ना. काय फरक पडतो त्याची स्तुती केली तर. शाळेत बी आल्यानंतर गुरुजी ह्याच्याकडे लक्ष राहू द्या, लय नालायक हे, त्या बघा त्याला काय वाटतंय, मी नालायक आहे. ते काय समजून घेतय, मी नालायक, मायाव ना काही आता पोरग म्हणते. त्याच्यात ते फार सबकॉन्शियस माइंड मध्ये जात आहे. एकदा एकदा स्तुती करा. आणि शेवटी पुन्हा एकदा आई तुमच्याकडे येतो, आई तुमच्याकडे येतो, थर्टी फर्स्ट जवळ आलाय. काय संस्कृती करून ठेवली रे मेट्रो सिटी त्या लोकांनी. हे तुम्ही तुम्ही तसे नशीबवान आहे गाड्या हो, तुम्ही सिटीच्या जवळ आहेत पण खेड्यात आहेत, या आनंद इथंच आहे. हे वैभव नाही इकडंच आहे गाड्या हो, सिटीत नाही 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 नाही. हा तिथं फ्लॅटच्या बाजूला कोण राहतं माहित नाही, आता माझ्या बाजूला कोण राहतं माहित नाही. हा कोण जवळ, खेड्यात आनंद आहे. गाईचं दूध म्हशीचं दूध ओरिजिनल तुम्हाला भेटतंय. दुधाच्या नावाखाली आम्ही काय खातो माहित नाही, दुधाच्या नावाखाली. माझं तिकडे थ्री स्टारला प्रशिक्षण असतात, फाईव्ह स्टारला दूध मागितलं मी फाईव्ह स्टार हॉटेलला दूध, मला त्यांनी दूध दिलं, मी दुधात ती रोटी चोरली, रोटी चुरली तर तीन मिनिटात दूध काळं पडलं. अरे दुधाच्या नावाखाली काय खातो आपण? दूध पिकवणारा, धारा काढणारा, त्याचं पोट पाठीत गेलं राजा हो, त्याचं पोट पाठीत गेलं त्या शेतकऱ्याचं, आणि शेतकऱ्याच्या जीवावर खाणाराचं पोट वरी आलं, आणि ते पळतं रोडनं पुन्हा सकाळी सकाळी पोट कमी करायला, बायको पुढं नवरा माग.
ऐका, वरी तुम्ही नशीबवान आहे, नशीबवान की तुम्हाला ओरिजिनल भेटायला लागलं. आई तुम्ही खरंच नशीबवान आहे. फक्त पोरांना ना एक कला शिकवा आणि एक पुस्तक त्याच्या हातात द्या, वाचू द्या त्याला. वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, अथवा बेभाव विकाल तुम्ही. वाचन झालं पाहिजे, अवांतर वाचलं पाहिजे पोरांनी, अवांतर. म्हणून आई जाता जाता विनंती, एक झाड लावा, वाचायला द्या त्याला पुस्तक. पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणा पुढं नतमस्तक होत नाही. आणि म्हणून एक पुस्तक वाचायला दिलं पाहिजे. बोलण्यासारखं तर खूप आहे गड्या हो. माझं कीर्तन इतक्या लवकर संपावं असं मला वाटत नव्हतं, म्हणून फक्त दोन तासात मी माझं कीर्तन संपवते बघा, संपवणार आहे. चालेल काय? अरे जाय ना म्हणते, पाकिटापुरतं बोल ना, कशाला आता. जाता जाता एक विनंती करणारे, आई तुमच्या गावात आलो, एक झाड लावा. आणि गावच्या सरपंचाला विनंती, पोलीस पाटलाला विनंती, ग्रामपंचायत सदस्यांना विनंती, तुम्ही झाडं लावण्यासाठी, गावाची प्रगती करण्यासाठी एकत्र या. सगळ्यात मोठेपणे आपल्या गावचा माणूस बाहेर कुठे गेलं तर आदरानं आपल्याला वाटतं अरे रे माझ्या गावचा माणूस आहे, गावानं एक राहावं अशी माझी विनंती आहे. मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, गावातले वटे मागे घेतले पाहिजे माणसानं. वटे माहिती नाही, गावागावची समस्या या बोललं पाहिजे का नाही? गावागावच्या समस्यात वटे घेतले पाहिजे माणसानं. हा वटे जागा, ग्रामपंचायतीची जागा खाऊ नका आणि त्यातली त्या देवळाची तर खाऊच नका. गावगावचे प्रॉब्लेम आहेत हे. हो ना, हो ना, हो ना. इकडे देवापुढं नाक घासू घासू पाय पडून, तिकडे देवाची जागा हापकिन खपा खप. हे गाव म्हणून राहा, चांगले म्हणून राहा. आई मुलासोबत त्याला पॉझिटिव्ह करणारी आई असली पाहिजे. जिजाऊ सारखं शिवबाला घडव, आई सावित्री सारखं शिक्षण तू सुद्धा तुला देऊ शकतेस. माझ्या कीर्तनातून शेवटच्या चरणाकडे मला येता आलं नाही, त्याच्याबद्दल मी ओंकार महाराज आपणा सर्वांची माफी मागतो. बस याला सगळ्या या हरिनामाला आणि देवाच्या द्वारात उभा राहिलं तर भगवंत तुमचा होतो. मान्यता दिली आहे हात वर करून ज्ञानदेव म्हणे व्यासांची एक होणार द्वारकेचा राणा पांडवा घरी विठोबा रखुमा.